आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. काही दिवसापूर्वी पोलिसांनी ड्रग्जचा मोठा साठा जप्त केल्याने मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर अठरा ते वीस वयोगटातील दोन मुली पुण्यातील वेताळ टेकडीवर ड्रग्ज धुंद अवस्थेत सापडल्याने मोठी खळबळ उडाली होती. आजची तरुण मुलं आईवडिलांच्या स्वप्नांचा चक्काचूर करत स्वतःचं आयुष्य ऐन उमेदीत बर्बाद करून घेत असताना हिंगणगादे या छोट्याशा खेडेगावातील मुलांनी आकाशाला गवसणी घालणारी कामगिरी करून साऱ्या गावाची छाती अभिमानाने फुलवली आहे. प्रवीण धनाजी मोहिते व निखिल नंदकुमार मदने या नुकत्याच मिसरूड फुटलेल्या पोरांनी परिस्थितीची जाणीव ठेवत कुठलाही क्लास न लावता छत्रपती संभाजी महाराज वाचनालयाचा आधार घेत श्रीमंतांच्या वाया गेलेल्या पोरांना लाज वाटेल अशी कामगिरी केली. गेल्याच वर्षी सामाजिक कार्यकर्ते शंकरनाना मोहिते यांनी गावातील सहकाऱ्यांना सोबतीला घेऊन पडक्या जागेत वाचनालय सुरू करण्याचा निश्चय केला आणि बघता बघता भव्य सुसज्ज असे वाचनालय सुरू केले. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात गाजलेला गावातील शिक्षण घेऊन बाहेर नोकरी करणाऱ्यांचा त्यांनी सत्कारही घेतला. त्यावेळी अनेकांचे डोळे अक्षरशः पाणावले होते. हे सर्व पाहून शंकर नानांवर प्रेम करणारी तरुण पिढी अक्षरशः भारावून गेली. परिस्थितीची जाण असलेल्या या तरुणांना शंकर नाना आणि सहकाऱ्यांनी पाठीवर हात टाकला आणि काहीतरी करून दाखवायचे या जिद्दीने पेटलेली ही पोरं वाचनालयात नियमित अभ्यास करू लागली. त्यांनी एक ध्येय ठेवले. प्रवीण मोहिते व निखिल मदने यांनी भरतीसाठी प्रयत्न केले. निखिल मदने पहिल्यांदा अपयशी ठरला, पण जिद्द न सोडता त्याने प्रयत्न सुरू ठेवले आणि पुढच्या प्रयत्नात तोही यशस्वी झाला. फक्त अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून दोघेही इंडियन आर्मीमध्ये भरती झाले. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या छोट्याशा टुमदार गावात अभ्यासिकेचा आधार घेत ही पोरं देशसेवेसाठी कायमची सीमेवर गेली, तेव्हा या वाचनालयासाठी प्रयत्न करणाऱ्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले.
एकाच वर्षात मोठे यश मिळाले, आता पुढच्या वर्षी जोर लावायचा असा निश्चय त्यांनी केला. शंकर नाना मोहिते यांनीही खासदार संजय काका पाटील व सहकाऱ्यांच्या मदतीने वाचनालय आणखी सुसज्ज करण्याचा निश्चय बोलून दाखवला. शहरी भागातील नशेच्या आहारी जाऊन बर्बाद होणारी पिढी पाहत असताना गावगाड्यात अभ्यास करून गावाचे नाव रोशन करणारी पोरं पाहिली की गड्या आपला गावच बरा हे शब्द आठवतात. या गोष्टीने हिंगणगादे मात्र परत चर्चेत आले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आजच्या छत्रपती संभाजी महाराज अभ्यासिका हिंगणगादे या अभ्यासिकेमार्फत गावामध्ये जे मुलांना घडवण्यासाठी अभ्यासिका चालू केली आणि यातूनच आज निखिल आणि प्रवीण हे भारतीय सैन्य दलामध्ये एक वर्षामध्येच अभ्यास करून भरती झाले. त्याबद्दल प्रथम मी हिंगणगादे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या अभ्यासिकेचं नावच छत्रपती संभाजी महाराज अभ्यासिका आहे आणि एक वर्ष बरोबर झालं. आपण मगाशी रमेशनं सांगितलं, चार जानेवारीला खासदार संजय काकांच्या वाढदिवसानिमित्त ही आपण अभ्यासिका चालू केली आणि एक वर्षामध्ये या मुलांनी जे यश मिळवलं ते खरोखरच हिंगणगादे गावाचा ऊर भरून येणारा म्हणा किंवा अभिमान वाटणारा असं यश तुम्ही मिळवलेलं आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपले प्राण अर्पण केले या देशासाठी, तसंच तुम्ही देखील आपल्या देशाची सेवा अतिशय मनापासून बजावली पाहिजे आणि आपल्या गावाचं नाव रोशन केलं पाहिजे, ही मी ग्रामस्थांच्या वतीने तुमच्याकडे एक विनंती, इच्छा व्यक्त करतो. आपण मगाशी आपल्या काही वक्त्यांनी सांगितलं, गावातील माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं, आप्पांनी संकल्पना मांडली, त्यानंतर सहज चर्चा होत असताना असंच कुणाचा तरी एक वाढदिवस होता आणि सगळेच म्हणजे सचिन असेल, रमेश असेल, रमे दोन आपला रमेश सूर्यवंशी असेल, रमेश मोहिते असेल, जालो असतील, सगळेच अरुण असेल, सगळे सहकारी, विशाल असेल, शामराव असतील, तिथून सगळे इथे आले. इथे येऊन आपण काय केलं तर इथे परिस्थिती सर्वांनाच माहिती होती. इथं पूर्वी खंडर बनलेलं होतं, हे मंदिर आहे ते खंडर होतं. मग आपण एका रात्रीत जालूचा ट्रॅक्टर बोलवून संपूर्ण फरशा एका रात्रीत आपण काढून त्याच्यामध्ये टाकल्या आणि दुसऱ्या दिवशी आपण काम चालू केलं. काम चालू करत असताना आपल्याकडे एकही रुपया नव्हता. मग सुरुवातीला काय ठरलं आपलं की बाबा खाली कोबा टाकूया आणि करूया. नंतर जालून सांगितलं की कोबा टाकून राहणार नाही, चला फरशा टाकूया. दुसऱ्या दिवशी फरशीचं नियोजन केलं आणि बघता बघता याला मंदिराचं स्वरूप आलं आणि हे स्वरूप येत असताना मला खरोखरच अभिमान आहे आपल्या गावातील सर्वांचाच, जे इथं गावात असतात किंवा बाहेर असतात, त्यांनी इतकं भरभरून दिलं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आणि त्याच ज्या चांगल्या भावनेने त्या लोकांनी जे दान दिलं, कुणी पुस्तकं दिली, कुणाच्या वाढदिवसाला कुणी दिली, कुणाच्या अं, मुलांच्या वाढदिवसाला इथं दिली, कुणी कुणाच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त काही मदत केली, आणि त्यातूनच हे आज या दोघांचं सिलेक्शन झालं. आणि ह्या ज्या सर्वांच्या ज्या संकल्पना होत्या की आपल्या या अभ्यासिकातून कमीत कमी एक जरी मुलगा यशस्वी झाला तरी सुद्धा आपलं सर्वांचं केलेलं काम आहे ते यशस्वी झालं. मात्र तुम्ही दोघांनी एकाच वेळेला सिलेक्शन करून दाखवलं आणि तुम्ही जे अथक परिश्रम केलं त्यामुळं हा आज अभिमानाचा दिवस आपल्या हिंगणगादे गावाला आलाय. मी गावातील सर्वांना एक विनंती करतोय की आपली सगळी मुलं इथं अभ्यासिकेला आली पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपण इथं वेगवेगळे अधिकारी बोलवून त्यांना मार्गदर्शन पण करणार आहे. आपल्या अभ्यासिकेचा गौगवा Sangli महानगरपालिकेमध्ये देखील झालेला आहे. Sangli महानगरपालिकेचे उपायुक्त हे माझे सहकारी आहेत राहुल रोकडे म्हणून, तिथं देखील खासदार संजय काकांनी तिथं अभ्यासिका एक आहे, त्या अभ्यासिकेमध्ये गेल्यानंतर हिंगणगादे अभ्यासिकेचा तिथं देखील उल्लेख झाला आणि तिथं देखील पन्नासच्या वर मुलं नाहीत. मात्र आपल्याला अभिमान आहे की आपल्या अभ्यासिकेमध्ये गानवड असतील, नागेवाडी असतील, नेवरी असतील किंवा अनेक परगावचे विद्यार्थी आता अभ्यास करायला यायला लागलेत, कारण आपण हे शंभर टक्के मोफत दिलेलं आहे. दुसरा एक विषय असा आहे की आपल्या मुलांनी एखादी मागणी केली की बाबा आम्हाला ही पुस्तकं पाहिजेत, तर कोण नाही कोण दानशूर येतोय आणि ती पुस्तकं लगेच भेट म्हणून वाचनालयाला देतोय. त्यामुळं अभ्यास करणाऱ्या मुलांना कशाची कमतरता लाभत राहत नाही. दुसरा आणखीन एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे, आपल्याला ज्यांनी सव्वा लाख रुपयाचे दोन कम्प्युटर दिलेत प्रकाश कदम, त्यांचं देखील आज आभार मानणं गरजेचं आहे. कारण का तर ज्याचा आपल्या गावाशी काही संबंध नाही अशी लोक सुद्धा आपल्याला आता मदत करायला यायला लागलेत.
हिंगणगादे व हिंगणगादे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरोखर आज आपल्या हिंगणगादे गावासाठी अतिशय गर्वाची आणि अभिमानाची बाब आहे की ज्या उदात्त हेतून आपणा सर्वांच्या सहकार्यामधून छत्रपती संभाजी महाराज वाचनालय सुरू होऊन मला वाटतं तब्बल एक वर्षाचाच कालावधी लोटलेला आहे आणि या हिंगणगाद्याच्या शिरपेचात मानाचा तुरा या दोन सुपुत्रांनी रोवलेला आहे. हिंगणगादे वासियांच्यासाठी, हिंगणगादे वाचनालयासाठी अतिशय अभिमानाची आणि ही गर्वाची बाब आहे. आज त्यांचा यथोचित या ठिकाणी आपणा सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सत्कार होत आहे.
नतमस्तक ठेवून मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. अजून जोश काय दिसत झाला. हर हर एक नंबर. आज खऱ्या अर्थानं आपल्या हिंगणगादे नगरीमध्ये खरं तर हा एक औष्णिक क्षण असं म्हटलं तर चालेल, ज्याला सोन्यानं त्याचं नाव कोरलं तर चालेल, अशा या दिवसाची आज खरं तर आज पहाट झालेली आहे. आणि आज एक वर्ष या छत्रपती संभाजी महाराज वाचनालयाला एक वर्ष पूर्ण होऊन गेलेलं आहे. या एका वर्षाच्या आतमध्ये आपल्याला दोन युवक जर का देशाच्या संरक्षणासाठी सीमेवरती जायला जर घडत असतील तर या वाचनालयाला अजून भरपूर काही याच्यातून फळ मिळणार आहे हे गावकऱ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि आता पंधरा वीस मुलं जर येत असतील अभ्यासिकेला तर या गावच्या माता भगिनी असतील किंवा जे जेंट्स असतील, वडिलांना सुद्धा आपल्या ज्याच्या त्या लेकरांना इथं पाठवावं एवढी विनंती आहे. या वातावरणात जर का सर्व अभ्यास सगळ्यांचा होऊ शकतो, घरात कोणाचा अभ्यास होणार नाही, आपलं सर्वसामान्य कुटुंबात राहणारे घर आहे सगळे, आणि भरती झालेले सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, त्यांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो त्यांच्या भावी भावी वाटचालीसाठी. आणि ज्याच्या सातत्यानं ज्या हिंगणगाद्यामध्ये जे वाचनालय उभं राहिलं आणि सहकार्यांनी जे साथ दिली ते शंकर नाना मोहिते. ही माणसं काय पैशा पाण्याने मोठी नाहीत किंवा काय नाही, ही माणसं मनाने मोठी आहेत. तुम्ही अहोरात्र फोन करा, कोणतंही काम असू द्या, त्यांच्या सहकार्यासंग त्यांची टीम तिथं हजर असते. तिथं कोणताही मतभेद द्वेष कोणताही मनात न ठेवता ती सर्व टीम त्यांची हजर असते. आपण पण त्यांच्या पाठीमागे उभा राहायला पाहिजे आहे. आपल्या गावातला एक एक विद्यार्थी अजून पुढच्या पदावरती गेला पाहिजे आहे, आपण याचं धोरण ठेवलं पाहिजे आहे. फक्त राजकारणापुरतं कुणी तर इथं सहमती करून नानाच्या पाठीमागे उभं राहावं असं काय नाही. नाना हा एक असे व्यक्तिमत्व आहे की प्रत्येक चांगल्या कामाला गाव नाही तर गावाच्या बाहेर गाजलेला माणूस आहे तो. त्यांना त्यांच्या गावाचा एवढा अभिमान आहे, माझा गाव माझा अभिमान त्यांचा स्क्रिप्ट आहे त्यांच्या व्हॉट्सअपला. आणि गेले ग्रामपंचायत झाल्याच्या नंतर त्यांनी ठेवले, अजून बदललेलं सुद्धा नाही. मी त्यांचं रोज बघत असतोय.
प्रवीण धनाजी मोहिते आणि निखिल नंदकुमार मदने या दोन युवकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
त्यांनी त्यांच्या कुटुंबातली जी परिस्थिती आहे आताची, ह्या सगळ्या परिस्थितीवर मात करत पूर्ण ताकदीनं ह्या आर्मीमध्ये भरती होण्याचं ठरवलं आणि तसा त्यांनी अभ्यास केला, त्यांनी तसा व्यायाम केला, त्या पद्धतीने ते त्यामध्ये यशस्वी झाले. काही लोक अजून पण प्रयत्न करतात, यशस्वी होत नाहीत असा विषय नसतो. प्रयत्न हा जोपर्यंत आपण यशस्वी होत नाही तोपर्यंत करावा लागणार आहे. जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत आपली लढाई संपत नाही असं समजून आपल्याला करावं लागेल. सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की एका वर्षात जर ह्या वाचनालयाला वाचनालयाच्या पोटी दोन दोन फळं आपल्याला मिळत असतील तर खूप आनंदाची गोष्ट आहे. ह्यामध्ये सर्व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाली की जे नाना तुम्ही जो विचार मांडला आहे, चांगला विचार मांडणं आणि तो पुढे नेणं, त्यासाठी खूप त्रास असतो. वाईट विचाराला, वाईट संगतीला जास्त काय कोणाला सांगावं लागत नाही, शिकवावं लागत. चांगल्या गोष्टीला तुम्हाला धरून आणून बसवावं लागतं. तर नाना तुम्ही, आप्पा तुम्ही जे काम करताय अतिशय प्रेरणादायक काम आहे. इथून पुढचे ज्या आपल्या गावातील युवकांच्यासाठी सुद्धा युवकांनी सुद्धा ठरवले पाहिजे, हे दोघं झाली ना त्याच्या पुढच्या स्टेजला आपण गेलं पाहिजे, का जाऊ शकत नाही? आज ह्यामध्ये आपण यश मिळाले, अजून त्याच्या पुढच्या स्टेजला आपण का जाऊ शकत नाही हा विचार करून आपण पुढे जायचं असं ठरवलं पाहिजे. वाचनालयात जी काय लोकांनी, दानशूर लोकांनी कुणी कॉम्प्युटर दिलाय, कुणी आर्थिक मदत केल्या, पुस्तकाच्या रूपात मदत केल्या, काही लोकांच्या शुभेच्छा सुद्धा आहेत. आणि त्यामधून जे पुढं आपल्या गावासाठी जे मिळणार आहे ते जे इतकं चांगलं आणि प्रेरणादायक असणार आहे की त्याचा विचारच आपण करू शकत नाही.
काम चालू केलं आणि ते काम कधी कसं संपलं ते आम्हालाच माहीत नाही. आम्ही आपलं समोर दिसेल ते काम करत होतो. आणि ह्या ग्रुपमध्ये बघा, कोणीही श्रमाला प्रतिष्ठा देणारी माणसं, मी साहेब आहे, मी नाना मोठा पुढारी आहे, नाही, नानाने बी खोर हातात घेतलं, आम्हीही घेतलं, मशीन आणली, गवतं काढली, फरशा काढल्या, कोणी ट्रॅक्टर आणला, कोणी, आणि हे वाचनालय चालू केलं. त्याला अतिशय चांगली फळं येतात. असंच पुढे आता आपली जबाबदारी आहे की असेच पुढे आपल्या मुलांना फक्त संगत चांगली ह्या मुलांची, जी कष्ट करणारे आहेत, जे अभ्यास करणारे आहेत, जी चॅलेंज स्वीकारणारे आहेत, त्या मुलांच्या संगतीला लावायचं ही पालकांची जबाबदारी आहे. इथं येऊन त्यांनी अभ्यास करावा, एकमेकाच्या संगतीनं संगतीनं चुरशीनं अभ्यास करून मोठमोठे अधिकारी व्हावं, ही एवढीच अपेक्षा मी व्यक्त करून माझं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.